पहिल्यांदा श्रीधानी काही न बोलता हट्ट केला आणि तो आम्ही पुरवला सुद्धा. तर रात्रीच्या वेळेला आम्ही गेलो होतो सांगलीचे देखावे बघण्यासाठी. आज गणपतीचा दुसरा दिवस. आधी घरातील गणपतीची आरती केली आणि त्यानंतर आम्ही सगळे श्रीधाला घेऊन गेलो होतो बाहेर. आणि श्रीधा सुद्धा सगळं काही उत्साहाने, कुतूहलाने सगळ्या काही गोष्टी बघत होती. सर्वात पहिले आम्ही गेलो होतो समुद्रमंथन बघण्यासाठी. खूपच छान त्यांनी देखावात आमच्यासमोर सादर केला. तिकडून आम्ही गेलो होतो स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी बघण्यासाठी. खूपच छान अशी मिनी त्यांनी प्रतिकृती सादर केली. अगदी खरंच वाटत होतं सगळं काही. त्यानंतर आम्ही गेलो होतो महादेव आणि पार्वतींचं स्वयंवर बघण्यासाठी. खूप छान असा ॲक्ट त्यांनी सादर केला. अगदी खरेखुरेच सगळे कलाकार असे वाटत होते, म्हणून आम्ही त्यांच्यासोबत सेल्फी सुद्धा घेतला. त्या एवढ्या सगळ्या गर्दीमध्ये लहान मुलांकडे काही फुगे होते, ते बघून पिल्लूला सुद्धा ते हवे होते आणि ते सुद्धा तिच्या डोळ्यामध्ये दिसत होतं. त्याच चेहऱ्याकडे बघून आम्ही तिला एक फुगा घेऊन दिला आणि तिचा आनंद काही वेगळाच होता. त्यानंतर घरी गेलो, जेवण केलं आणि असा गेला दिवस. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. बाय.